इतर गोष्टी येत नाहीत, या गौण असतात. त्यामुळं मी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं ग. फक्त तुझ्याकडेच केंद्रीकरण केलं, तुझ्या प्रेमाकडे पाहत राहिलो. वाटलं होतं असं की हे प्रेम मला पुढे घेऊन जाईल, हे प्रेम मला ताकद देईल, हे प्रेम माझी ऊर्जा बनेल आणि मला आयुष्याला पुढं आधार बनेल. नाही झालं असं. तुझं प्रेम नव्हतं, तुझा नकार होता. जो नकार होता तो नकारच राहिला शेवटी, त्याचा होकार झालाच नाही. मी वाट बघत होतो, प्रयत्न करत होतो, वाटलं होतं होईल. आणि मी जबरदस्ती नाही केली ग तुझ्यावर. मला जबरदस्तीचं प्रेम नको होतं. मला जबरदस्तीनं तू नको होतीस. मला तू प्रेमानं, मायेनं आपलं स्वीकारायला पाहिजे होतंस. ती माझी अपेक्षा होती. जबरदस्ती मला करता आली असती, तुझ्यावरती दबाव आणता आला असता, तुला जबरदस्तीनं माझ्या आयुष्यामध्ये आणलंही असतं कदाचित, प्रयत्न तसेही केले असते. पण माझ्या सत्सद्विवेक बुद्धीला ते पटलं नाही. प्रेम ही गोष्ट जबरदस्तीने होत नाही. प्रेम मायेनं होतं, आपलेपणाने होते, ओढीनं होतं. ही ओढ फक्त माझी होती, तुझी नव्हती. त्यामुळं मी तुझ्यावर जबरदस्ती नाही केली. मला वाटायचं की तू सुखात जगावं, समाधानात जगावं, या इच्छेपोटी मी तुझ्यावर जबरदस्ती नाही केली. आणि आज हा नकार पचवतोय, हा नकार पचवताना त्रास होतोय, पण कुठेतरी मी मला समजून घेतलंय की हा नकार मला मिळणारच होता आणि हा नकार म्हणजे माझं आयुष्य थांबवणारा होता, हेही माहीत होतं मला. पचवलं मी, थांबलो पण मी आणि आता मार्गस्थ झालो पण मी.